ठाकरेंनी घरातच दुश्मन पाळले आहेत. मनसे आणि शिवसेना युती ही पिलावळं होऊ देतील की नाही शंका आहे. कारण हे खातात ठाकरेंचं आणि काम करतात भाजपचं. त्यामुळं ठाकरेंनी हे दुश्मन हाकलून दिले पाहिजेत. आधीच ठाण्याचा दाढीवाला आणि नागपूरचे पैलवान हे अगोदरच मिठाचे खडे घेऊन बसले आहेत. कधी ठाकरे बंधूंचं बोलणं फिसकटतंय त्यासाठी हे टपून बसले आहेत.
गेल्या 2-3 दिवसांपासून मनसेच्या काही नेत्यांची, काही म्हणण्यापेक्षा काही 1-2 नेत्यांची स्टेटमेंट जर पाहिलीत तर जणू काही असा भास होतोय शिवसेनेला युतीची गरज आहे, शिवसेना युतीसाठी उतावीळ झालेली आहे आणि शिवसेनेलाच गरज आहे, मनसेला गरज नाही. खरं तर सन्माननीय राज साहेबांनी आपल्या ह्या विशिष्ट पिलावळींना, ही जी 1-2 नेते मंडळी आहेत या विशिष्ट पिलावळींना कुठेतरी आवर घालायला हवा. या सर्वांमध्ये अगोदरच हे दाढीवाले असतील, हे नागपूरचे असतील, हे अगोदरच या सर्वांमध्ये मिठाचे खडे घेऊन बसलेले आहेत. अनेक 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 लोक आहेत जे या सर्वांमध्ये कधी यांचं हे सगळं बोलणं फिसकटेल आणि कधी हे सुटकेचा निश्वास टाकतील यासाठी हे टपून आहेत. आणि त्यात आपली ही पिलावळं, आता यांचं नेमकं काय या सगळ्यामध्ये, पण ह्या पिलावळींचं मला काही खरं दिसत नाही. आणि मनसे आणि शिवसेना युती ही पिलावळं होऊ देतील की नाही यामध्ये सुद्धा मला शंका येते. मनसैनिकांनो, महाराष्ट्र सैनिकांनो, लक्षात घ्या, काही विशिष्ट नेत्यांची टक्केवारी याच्यामध्ये गुंतलेली आहे. ही माणसं जाणीवपूर्वक याच्यामध्ये खोडा घालत आहेत. ठीक आहे, ठाकरे बंधू ठरवतील, पण ही काही विशिष्ट टक्केवारी वाली मंडळी ही काही शांत राहत नाहीयेत. ही जाणीवपूर्वक कुणाच्या तरी सुपाऱ्या घेतल्यासारखं हे कार्य पुढे नेत आहेत. आज महाराष्ट्रातला तमाम मराठी माणूस, तमाम महाराष्ट्राचा नागरिक आज मनसे आणि शिवसेनेकडे फार आशेने पाहतोय आणि तो ओरडून ओरडून सांगतोय की हीच ती वेळ, हाच तो क्षण, शिवसेना मनसे एकत्र या महाराष्ट्राच्या ह्या गद्दारांना, महाराष्ट्राच्या या दुश्मनांना दाखवून द्या या महाराष्ट्राची ताकद काय आणि ब्रँड ठाकरे काय आहे ते. त्यामुळे मराठी माणसाच्या त्या मनाचा तो आदर ठेवला गेला पाहिजे. यासाठी ज्यावेळेस आपण प्रयत्न करतो त्यावेळेस आपल्याला कशा प्रकारे कमजोर समजण्यात येतं तुम्हाला पाहायचंय. ही जर अशाच प्रकारची प्रतिक्रिया या मनसेच्या काही ठराविक टघ्यांकडनं येऊ लागली तर मात्र मला इथे फार कठीण दिसतंय बरं का. आता मजबुरी नेमकी काय आहे मला माहित नाही, पण संदीप देशपांडे हा कायम, म्हणजे त्याचे जे शब्द आहेत ते कायम वात्रटासारखे असतात संदीप देशपांडेंचे. तुम्ही एका चांगल्या भाषेत प्रतिक्रिया देऊ शकता, तुम्हाला जे मत मांडायचं तुम्ही चांगल्या भाषेत मांडू शकता, पण संदीप देशपांडेंनी आज ज्यावेळेस पत्रकारांनी आदित्य साहेबांच्या प्रतिक्रियेनंतर त्यांना विचारलं, संदीप देशपांडे आपली प्रतिक्रिया कशी मांडतायत पहा. म्हणजे सकाळी 9चा भोंगा, हे बोलून संदीप देशपांडे नेमकी कुणाची सुपारी वाजवतात, कुणाच्या टक्केवारीवर संदीप देशपांडे पुढे पुढे करतात? खरं तर मनसेतला जर उद्या भविष्यात मनसेने ह्यांच्या विरोधात भूमिका घ्यायला सुरुवात केल्या तर मनसेला सुद्धा हे फोडायला कमी करणार नाहीत. भले त्यांच्याकडे आमदार खासदार नाहीयेत, नगरसेवक नाहीत, तरी सुद्धा मनसेला फोडायला कमी करणार नाहीत आणि मनसेचा संदीप देशपांडे गट हा वेगळा झालेला असेल. हेही मला इथे खेदाने नमूद करावं लागतं, कारण ज्या प्रकारची या माणसाची वर्तवणूक आहे, ज्या प्रकारे हा माणूस कायम वात्रटासारखा बोलत असतो, त्या प्रकारे या असल्या माणसांकडनं काय अपेक्षा ठेवायची? मी माझ्या आजच्या महत्वाच्या व्यक्तिमत्वावर येतो, ज्याचे केस सफेद झालेले आहेत, ज्याचं घराणं हे या महाराष्ट्रातलं एक असं घराणं आहे, राजकीय घराणं. जर महाराष्ट्राचा सर्वप्रथम मराठी पंतप्रधान जर कोणी झाला असता तर प्रमोदजी महाजन आणि त्या प्रमोद महाजनांचे बंधू प्रकाश महाजन. आता ह्या प्रकाश या व्यक्तीचं कर्तृत्व नेमकं काय, या महाराष्ट्रासाठी या व्यक्तीने नेमकं असं काय केलं, याला एवढं मोठं नाव मिळालं काय? तर प्रमोद महाजनांचे बंधू, ठीक आहे, मनसेचे नेते आहेत, काय सरचिटणीस जे काही असेल ते, पण हे प्रकाश महाजन नावाचं हे व्यक्तिमत्व आज ज्यावेळेस मीडिया समोर बोलत होतं त्याची मी तुम्हाला स्टेटमेंट ऐकवेल. अतिशय घाणेरडी दर्जाची त्याची स्टेटमेंट, म्हणजे घाणेरडी म्हणजे काही शिव्याच घातल्या पाहिजेत असं नाही, पण जितकं कुत्सित दर्जाचं वक्तव्य, प्रत्येक शब्दान शब्दात ह्याचा कुत्सितपणा आपल्याला दिसून येतो. जाणीवपूर्वक शिवसेनेला कमी समजण्याचं हे व्यक्तिमत्व कार्य करत असतं. यांचे केस जरी सफेद झालेले असले तरी अनुभवाने ही माणसं शून्य शून्य, मी तर म्हणेन वजामध्ये अनुभवाने ही माणसं, ही असली माणसं मनसेसाठी घातक. मगाशी संदीप देशपांडे एक गट बोललो, इकडे म्हणेन महाजन एक गट, पण महाजनाच्या गटात कोणी जाणार नाही, तो भाग वेगळा. पण ही असली व्यक्तिमत्व खर तर या असल्या पिलावळींना मनसेने आवरायला हवं. जरा मनसेच्या या प्रकाश महाजनांनी नेमकं काय म्हटलंय,
ते रेल्वे इंजन उभा आहे शिवतीर्थाच्या यार्डमध्ये, तुम्हाला तिथेच जावं लागेल ना. अजून त्या मानसिकतेतून ते बाहेर आलेच नाहीत की लोक युतीला त्यांच्याकडे येतील. आता परिस्थिती खूप बदलली. शिवतीर्थावरच गेलं पाहिजे. शिवतीर्थाच्या रेल्वे यार्डमध्ये जाऊन तिथं इंजनला विनंती केली पाहिजे, त्यावेळेस ते इंजन बाहेर येईल. अशा युत्या आघाड्या मीडियातून होत नाहीत. इतके वर्ष भाजपसोबत राहून आदित्य ठाकरे हे शिकलेच नाहीत की युती करायसाठी लोकांच्या दारात जावं लागतं. अरे कुणी आग्रहाची अक्षता घेऊन तुमच्या दारात आले आमच्याशी युती करा म्हणून? खासदार आमदार ठीक आहे ना, मग आम्ही कुठं तुमच्याशी आग्रह धरलेला आहे? असं खासदार आणि आमदार ह्याच्यावर युती होत नसती.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर का कुणास ठाऊक तळपायची आग मस्तकात गेली. हे प्रकाश महाजन म्हणजे युती वगैरे लांब राहू द्या, पण हे प्रकाश महाजन नावाचं व्यक्तिमत्व मी चांगल्या शब्दात बोलतोय बरं का, फार फार स्वतःवर नियंत्रण ठेवून मी चांगल्या शब्दात बोलायचा प्रयत्न करतो. हे अशा प्रकारचं व्यक्तिमत्व स्वतःला समजतं काय? हे आहे कोण? हे प्रकाश महाजन नावाचं रसायन हे आहे कोण? ह्याला कुणी अधिकार दिला या युतीबद्दल बोलण्याचा? खर तर मनसेने सुद्धा या अशा संवेदनशील विषयावर बोलण्यासाठी काही विशिष्ट लोकांनाच परवानगी द्याव्या. नितीन सरदेसाई असतील, बाळा नांदगावकर साहेब असतील किंवा राजू पाटलांसारखी माणसं आहेत ना पक्षामध्ये, त्यांना संधी द्या, त्यांनाच फक्त या सगळ्या विषयावर व्यक्त होऊ द्या. नाहीतर ही असली माणसं घाण करणारी टक्केवारीची माणसं ही घाण करून जातील. मग बघा, वरती युती झाल्यानंतर खाली शिंदे टोळी, अजित पवार टोळीमध्ये काय चाललंय तुम्ही सर्व पाहताय. रोज आपाप एकमेकांची डोकी फोडतच आहेत. इथे शिवसेना मनसेच्या नेत्यांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये तसं काही होणार नाही, पण त्याची वाट पाहत आहोत का आपण? ही अशा प्रकारचं घाणेरडं वक्तव्य करणारी ही असली महाजनांसारखी माणसं, ही देशपांडे आणि महाजन हे काय समीकरण आहे हे तुम्हीच पहा आता. यांना काय इथे पंतगिरी करायची असते मला माहित नाही, पण हे देशपांडे आणि महाजन यांनी खरंच इथे ना आग लावायची कामं बंद करावीत. पण लक्ष घाला, आपल्याला का 1857चा उठाव आपण का हरलो माहितीये? आपसा आपसातली फूट, अभाव, समन्वयाचा अभाव, आपसा आपसातली फूट. उत्तर वेगळीकडे लढतोय, दक्षिण वेगळीकडे लढतोय, ईशान्य वेगळीकडे आणि वायव्य वेगळीकडे. हे असं, आणि हे तेच घडतंय महाराष्ट्राच्या बाबतीत, हे तेच घडतंय आता सध्याच्या घडीला. आपल्या आपल्यामधली फूट ही परकीयाचा फायदा करून देऊन जाणार आहे. काय म्हणाले हे व्यक्तिमत्व बघा ना, हे म्हणतंय आग्रहाच्या अक्षदा आम्ही घेऊन आलेलो नाही. म्हणजे ज्या वेळेस तो पत्रकार त्यांना विचारतोय की आजही शिवसेना हा 20 आमदारांचा, 9 खासदारांचा, जवळपास 10 खासदारांचा धनी आहे, 2 राज्यसभा खासदार आहेत, जवळपास विधान परिषदेचे आमदार आहेत, विधान परिषद त्यांचा विरोधी पक्षनेता आहे, जर यावर खालच्या सभागृहात दिलं तर तिथे सुद्धा त्यांचा विरोधी पक्षनेता बसेल. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही हे आग्रह धरून बसलाय तर म्हणतात की आग्रहाच्या अक्षदा आम्ही काही घेऊन गेलो नव्हतो त्यांच्याकडे. म्हणजे बघा ना, ही स्टेटमेंट कुठल्या पातळीची आहेत. ते म्हणतायत विनंती केली पाहिजे कुणाला, सन्माननीय राज साहेबांना, पण तुम्ही कशाला याच्यात तेल घालताय? आणि हे कुत्सित बोलणं आहे, हे कुठेही सामंजस्याचं, समजदारीचं हे बोलणं नाही, कुत्सित बोलणं. विनंती केली पाहिजे म्हणजे यांचं काहीच नाही त्याच्यामध्ये, तुमच्या मनामध्ये तसं काहीच नाही का? जे काही केलं पाहिजे ते फक्त शिवसेनेने केलं पाहिजे. शिवसैनिकांच्या असतील, महाराष्ट्र सैनिकांच्या असतील, त्या मनाचा आदर ठेवावा, महाराष्ट्राच्या नागरिकांच्या मनाचा आदर ठेवावा आणि ह्या युतीची पेहल कुठेतरी व्हावी. युतीची पेहल होईल नाही होईल तो भाग वेगळा, पण कमीत कमी ही असे स्टेटमेंट, आणि मला अभिमान वाटतो शिवसेनेकडनं ही असली फालतू स्टेटमेंट होत नाहीत. एकही फालतू स्टेटमेंट शिवसेनेकडनं होत नाही. काल परवाचं तुम्ही दीपेश म्हात्रेंचं, कल्याण डोंबिवलीच्या जिल्हा प्रमुखांचं आणि राजू पाटलांचं ते आंदोलन पाहिलं. आंदोलन शिवसेनेचं होतं, पण दीपेश म्हात्रेंनी त्यांना फोन केला आणि राजू पाटलांनी देखील त्याला साथ घातली आणि दोनही पक्षांनी मिळून येऊन तिथे पलावा पुलासाठी डोंबिवलीत आंदोलन केलं. काय संदेश गेला महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये एक पॉझिटिव्ह लहर उभी राहिली उभ्या महाराष्ट्रामध्ये.
हे असं असतं, हे अशा प्रकारे पुढे जायचं असतं. हे नाही की कुठल्या यार्डामध्ये इंजिन आणि कुठल्या प्लॅटफॉर्मवर कोण उभा, हे अपरिपक्वतेचं उदाहरण आहे.